मोठी बातमी समोर येत आहे. दोन कर्जबाजारी शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. दोन वेगवेगळ्या घटनेत दोन कर्जबाजारी शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. यात एका शेतकऱ्याने गळफास घेतला तर एकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या घटना तालुक्यातील सावरखेडा खुर्द व मसला खुर्द येथे शुक्रवारी सायंकाळी व शनिवारी रात्री घडल्या. देविदास शामराव सोन्ने राहणार सावरखेडा व भाऊदास येडुबा साळुंके राहणार मसला असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे नाव आहे. देविदास सोने यांनी गळफास घेतला तर भाऊदास सोळंके यांनी विषारी औषध घेतले होते. देविदास सोने यांनी शुक्रवारी दिनांक 26ला सकाळी राहत्या घरी कुणी नसताना गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर प्रकार लक्षात येताच शेजारील नागरिकांनी तातडीने त्यांना सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून मृत असल्याचं घोषित केलं. त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. दुसऱ्या घटनेत भाऊदास साळुंके यांनी शनिवारी दिनांक 27ला मध्यरात्री विष घेतले. ही बाब निदर्शनास येताच त्यांनी नागरिकांना तातडीने सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून मृत असलेले घोषित केले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. या दोन्ही घटनांची सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास बीट जमादार विष्णू कोल्हे कडुबा भाग्यवंत करीत आहे. मृत देविदास सोने, भाऊदास सोळंके यांच्यावर शनिवारी सकाळी शोकाकुल वातावरण अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. या घटनामुळे सावरखेड खुर्द मसला खुर्द पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली आहे. तर दोन्ही शेतकरी कर्जबाजारी होते. या विवेचनेतून त्यांनी मृत्यूला कवटाळले अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिलेली आहे.